मनोज जरांगेंवर आरोप करणाऱ्या अजय महाराज बारसकरांची प्रहारमधून हकालपट्टी, बच्चू कडूंचा मोठा निर्णय. मराठा आंदोलनावरून मनोज जरांगे यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय महाराज बारसकर यांची प्रहार पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी हा निर्णय घेतला आहे. मनोज जरांगे हे खोटं बोलतात, ते हेकेखोर आहेत, त्यांचा कारभार पारदर्शक नसून ते गुप्त मिटिंगा घेतात असा आरोप अजय महाराज बारसकर यांनी केला होता. अजय बारसकर यांची भूमिका मान्य नसून त्यांचा आता प्रहार संघटनेशी संबंध नाही असं आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलन आणि मराठा आरक्षणविषयी कोणीही भूमिका मांडू नये असे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांची प्रहार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी असे आदेश दिले आहेत. मराठा आरक्षणाविषयी बोलणारे अजय बारसकर यांना प्रहार संघटना आणि प्रहार वारकरी संघटनेमधून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे. अजय बारसकर यांची मराठा आंदोलनाविषयीची भूमिका मान्य नाही आणि त्यांचे समर्थन प्रहार करत नाही असं आमदार बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.